मित्रांनो, आपण आता प्रत्येक राशीवर एक सिरीज चालू करणार आहोत. तर पहिली सिरीज जी आहे ती कन्या राशीवर आहे. तर ह्यामध्ये मी तुम्हाला पूर्ण ॲक्च्युअल इन डिटेल मानसशास्त्रानुसार सायकोलॉजी किंवा ज्योतिषशास्त्र किंवा त्यांचा ॲक्च्युअल स्वभाव ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला डिटेलमध्ये एक एक ब्लॉग वाईज सांगणार आहोत. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारची म्हणजे ह्या तारखेपासून किंवा ह्या महिन्यात तुम्हाला हे उपाय होईल, ह्या फायदा होईल, ह्या गोष्टी सांगणार नाही. आपण ॲक्च्युअल रासनुसार सगळी माहिती सांगणार आहोत. तर आजचा आपला जो टॉपिक आहे कन्या राशीचा आत्मविकासाचं गुपित. श्री गुरुदेव श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, कन्या राशी ही व्यवहारिकतेसाठी ओळखली जाते, पण तिच्या अंतर्गत खोल आध्यात्मिक जाणीव दडलेले असतात. शिस्त, तपश्चर्या, सेवा, आत्मपरीक्षण हे तिचे स्वभावगुण तिला आध्यात्मिककडे उन्नतीच्या मार्गावर नेतात. कन्या राशीचा अंतर्मुख आध्यात्मिक प्रवास. कन्या राशीचे लोक सूक्ष्म निरीक्षण करणारे असतात. त्यांना बाह्य सोहळ्यापेक्षा अंतर्यात्रा अधिक आकर्षित करते. त्यांच्या आध्यात्मिक प्रवासात शिस्त, संयम आणि सातत्य यांना खूप महत्त्व असतं. उदाहरणार्थ, सकाळी उठून संधी प्रकाशात ध्यान करणे, नियमित जप करणे, साधेपणा जपणे हे कन्याचे जीवनाचे भाग असतो. कन्या राशी आणि कर्मयोग. सेवाभावाचं मूळ. कन्या राशीचं मूळ वैशिष्ट्य म्हणजे सेवा. कर्म करत राहा, फळाची अपेक्षा करू नको, या गीतेच्या तत्वाला तिच्यासाठी स्वच्छता म्हणजेच अनुसरत राहते. तिच्यासाठी स्वच्छता, इतरांना मदत करणे आणि शांतपणाने काम करणे हेच अध्यात्म आहे. सेवाभावाचे रूप. वृद्धांची सेवा, स्वयंपाक किंवा स्वच्छता यांना मनपूर्वक सहभाग, कामात अचूकता आणि विनम्रता. कन्या राशी आणि मंत्रसाधना काय फायदे होतात? कन्याचे मनात वारंवार विचारांची गर्दी असते, म्हणून मंत्रसाधना हे तिच्यासाठी अत्यंत उपयुक्त साधना ठरते. श्वासावर लक्ष केंद्रित करणं, जप केल्यास ती शांतता आणि स्पष्टता अनुभवते. अनुकूल मंत्र ओम नमः शिवाय, मानसिक स्थैर्य ओम गं गणपतये नमः, अडथळ्यावर विजय गायत्री मंत्र, आध्यात्मिक तेज व जागृती. फायदे बघाल मित्रांनो तर मनशांती, विचारांची स्पष्टता, निर्णय क्षमता वाढते. मित्रांनो, कन्या राशीसाठी योग्य ध्यान आणि मेडिटेशनचे प्रकार जर तुम्ही पाहिले तर कन्या राशीला नीट आखलेली पद्धत आवडते. त्यामुळे स्पष्ट मार्गदर्शन असलेले ध्यान प्रकार अधिक परिणामकारक ठरतात. योग ध्यान प्रकार जर तुम्ही पाहिला तर ध्यान प्रकार फायदे. गाईडेड मेडिटेशनसाठी ठराविक पद्धतीने मन एकाग्र होते. मंत्र जप ध्यान अंतर्मनात शांती निर्माण होते. श्वसन ध्यान तणाव कमी होते, एकाग्रता वाढते. जर्नल मेडिटेशन लिखाण म्हणजे स्वतःच्या भावना समजायला मदत होते. कन्येच्या अध्यात्माचं सार. कन्या राशीच्या अध्यात्मात दिसत तसं नसतं, हे ठाम असतं. ती बाहेरून व्यवहारिक हसत असली तरी तिचं अंतर्मन खूप शुद्ध आणि सजग असतं.
शिस्तबद्धता, सेवा, मंत्रसाधना आणि आत्मपरीक्षण यांच्या माध्यमातून ती हळूहळू परमात्माच्या जवळ पोहोचते. यातून निष्कर्ष असाच निघतो मित्रांनो की कन्या राशीचं अध्यात्म म्हणजे फक्त साधना नव्हे, तर प्रत्येक कृतीतून ईश्वराच्या दिशेने जाणं. तिचा सेवाभाव, संयम आणि शुद्ध विचारच तिचा अंतर्ज्ञानाचा प्रकाश आहे. मित्रांनो, जर तुम्ही कन्या राशीचे असाल तर आजपासून एक साधी साधना किंवा एक सेवा चालू करा आणि तुमचा अनुभव आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा. हा ब्लॉग शेअर करा आणि आपल्या कन्या राशीच्या मित्रमैत्रिणींना आत्मविकासाचा मार्ग दाखवा. असाच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.